नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये वाटप केला जाणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. त्यामुळे आता पीक विमा वाटप करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना जे काही राज्य हिस्सा अनुदान आहे वितरित केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा विमा 2 दिवसामध्ये वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर तुमचं महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहे का, ही महसूल मंडळ माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. कोण्या पिकासाठी मंजूर आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर आहे, याचबरोबर येणाऱ्या 2 दिवसामध्ये कोणत्या तालुक्यात कोणत्या महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार, तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ जर शेवटपर्यंत नाही पाहिला तर तुम्हाला माहिती संपूर्ण भेटणार नाही. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमचेच सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे आता परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा विमा एकूण 52 महसूल मंडळामध्ये जमा केला जाणार आहे आणि एकूण परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा विमा मंजूर झालेला आहे. परंतु हा मित्रांनो ते 350 कोटी रुपयाचा विमा परभणी जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये मंजूर आहे ही महसूल मंडळाने माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील पहिला तालुका आहे परभणी आणि परभणी तालुक्यातील 7 महसूल मंडळे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामध्ये परभणी आहे, झरी महसूल मंडळ आहे, याचबरोबर जांब आहे, याचबरोबर पेडगाव आहे, टाकळी आहे, पिंगळी आहे आणि परभणी ग्रामीण हे सर्व परभणी तालुक्यातील 7 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा 2024चा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता परभणी जिल्ह्यातील दुसरा तालुका आहे पाथरी आणि पाथरी तालुक्यातील जवळपास 2 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये हदगाव बुद्रुक आहे आणि कासापुरी हे 2 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तिसरा तालुका आहे परभणी जिल्ह्यातील जिंतूर आणि जिंतूर तालुक्यातील 9 महसूल मंडळे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर जिंतूर तालुक्यातील सावंगी, म्हाळसा, बामणी, दुधगाव, वाघी, धानोरा, बोरी, आडगाव आणि चारठाणा ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर चौथा तालुका आहे पूर्णा आणि पूर्णा तालुक्यातील पूर्णा, कातनेश्वर, चुडावा आणि कावलगाव हे सर्व महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पालम तालुक्यातील 3 महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पालम, चाटोरी आणि बनवस या 3 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सहावा तालुका आहे सेलू आणि सेलू तालुक्यातील 4 महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर कुपटा, देऊळगाव, गात, याचबरोबर चिखलठाणा बुद्रुक आणि मोरेगाव हे सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका जर पाहिलं तर सातवा तालुका मानवत आणि मानवत तालुक्यातील 4 महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मानवत, कोला, रामपुरी, ताड, बोरगाव ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर <clears throat> Gangakhed तालुक्यातील 5 महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव आणि पिंपळदरी ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेवटचा तालुका सोनपेठ आणि सोनपेठ तालुक्यातील 4 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये सोनपेठ, आवतगाव, शेळगाव आणि वडगाव एकूण सोनपेठ तालुक्यातील 4 महसूल मंडळे. आणि आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील एकूण जवळपास या 42 महसूल मंडळाची माहिती दिलेली आहे आणि एकूण 52 महसूल मंडळे पात्र आहेत. उर्वरित महसूल मंडळाचा अपडेट अद्यापर्यंत आपल्याकडे आलेला नाही. आणि एकूण परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर हे होतं परभणी जिल्ह्यातील अपडेट. पुढचं अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यासंदर्भात आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून हा 25% पीक विमा मंजूर झालेला आहे. या एकूण हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा सोयाबीन या पिकाचा 25% पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सेनगाव तालुक्यातील सेनगाव महसूल मंडळ, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव आणि हट्टा ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर औंढा तालुक्यातील औंढा असेल, येळेगाव असेल, साळणा असेल किंवा जवळा बुद्रुक असेल या सर्व महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी आणि कुरुंदा ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हिंगोली तालुक्यातील हिंगोली, नरसी नामदेव, सिरसम, बासंबा, डिग्रस, माळहिवरा आणि खांबाळा ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश त्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, कळमनुरी तालुक्यातील आपण जर पाहिलं तर कळमनुरी, वाकोडी, नांदापूर, बाळापूर, डोंगरकडा आणि वारंगा हे सर्व महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आपण याच्यामध्ये जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकंदरीत परिस्थिती जर पाहिली तर 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा फक्त सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ज्यामध्ये पाहिलं तर आता पुढचा जिल्हा आपण माहिती, पुढच्या जिल्ह्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो, ही महसूल मंडळी आहे, कोणी तुम्हाला माहिती देणार नाही, परंतु मी महसूल मंडळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाले याची आकडेवारी अद्यापर्यंत आली नाही. किती शेतकरी पात्र झाले याची सुद्धा आकडेवारी संपूर्ण आलेली नाही, परंतु कोणते महसूल मंडळ पात्र झाले आहेत याची माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील पहिला तालुका भोकरदन आणि भोकरदन तालुक्यातील 8 महसुली मंडळांचा समावेश आहे, ज्यामध्ये भोकरदन, सिपोरा, घावडा, आणवा, पिंपळगाव, हसनाबाद, राजूर आणि केदारखेडा ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील दुसरा तालुका जाफराबाद आणि जाफराबाद तालुक्यातील 5 महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर जाफराबाद महसूल मंडळ, माहोरा, कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुड ह्या सर्व महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील तिसरा तालुका आहे जालना आणि जालना तालुक्यातील 5 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये जालना ग्रामीण महसूल मंडळ, वापरूळ, नेर, सेवली आणि विरेगाव ह्या सर्व महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो अंबड तालुक्यातील अंबड, घनगापिंपरी, जामखेड, रोहिलागड, वडीगोंद्री, रोहिलागड, गोंद्री, वडीगोंद्री आणि सुखापुरी या सर्व महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो अंबड तालुक्यातील अंबड, घनगापिंपरी, जामखेड, रोहिलागड, याचबरोबर रोहिलागड, वडीगोंद्री, सुखापुरी, परतूर तालुक्यातील परतूर, वाटूर, आष्टी आणि सृष्टी हे महसूल मंडळ पात्र आहेत. बदनापूर तालुक्यातील शेलगाव आणि बावणी पांगरी हे सर्व महसूल मंडळ पात्र आहेत. त्याचबरोबर घनसावंगी तालुक्यातील घनसावंगी, तीर्थपुरी, पिंपळगाव, आंतरवली, रांजणी, जाम समर्थ या महसूल मंडळांचा समावेश आहे. मंठा तालुक्यातील मंठा, तळणी, ढोकसाळ, पांगरी आणि गोसावी ह्या महसूल मंडळांचा समावेश आहे. एकंदरीत जालना जिल्ह्यातील एकूण 9 8ही तालुक्यातील 42 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा 2024चा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 3 जिल्ह्याचा अपडेट घेतलेला आहे. ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा सोयाबीन, कापूस आणि तुरीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, जे की 2 दिवसामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये 2 दिवसामध्ये ते वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून याच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे आपलं आता ही जी काय आपण माहिती घेतलेली आहे ती प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर नक्की करा, कारण की खूप अत्यंत मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.